शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण आहोत डाऊळ या गावामध्ये. उदगीर तालुका आहे या गावचा. या गावामधील शेतकरी आहेत, त्यांनी ऊसाचा प्लॉट केलेला आहे. एक नंबर एकचा प्लॉट आलेला आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला त्या शेतकऱ्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे नेमकं त्यांनी ट्रीटमेंट काय घेतलेली आहे, जात कोणती वापरलेली आहे. सर, आपलं नाव काय सर?
ज्ञानेश्वर अभंगराव पाटील.
बरं सर, ऊसाची लागवड पूर्वी केली होती का आपण?
हां, अगोदर पण म्हणजे आम्ही जवळपास 1965पासून ऊस घेतो साहेब.
बरं.
पण आता ही जी ऊस घेतला तर थोडंसं पारंपरिक पद्धत जी असते आमची ती सोडून तुमच्यासोबत ऑर्गॅनिक टाईपमध्ये चालू केलं होतं आता हे.
हां हां बरं.
म्हणजे सायंटिफिकली करायचा हा प्लॉट म्हणून सेपरेट घेतला.
बरं.
आणि आतापर्यंत आपण 10001, 86032 ह्या व्हरायटी पाहिल्या.
हं, हं.
पण ही नवीन व्हरायटी आणली होती मी, स्वतःची घरचीच व्हरायटी आहे, 15006 नावानं ती लावली.
हं.
ह्याची आपण बेने लागवड केली 11 नोव्हेंबरला.
हं.
त्याच्यानंतर 10 ते 11 दिवसामध्ये पूर्ण डोळे फुटून बाहेर आले.
बरं.
आज आपल्याला समजा बेने पुरून 50 दिवस झाले, उगवून 40 दिवस झाले.
हं.
हा प्लॉट ॲक्च्युली 40 दिवसाचा आहे समजा.
हां. अच्छा अच्छा. बरं, म्हणजे उगवण 100% झाली का सर?
उगवण 100% झाली.
आपण ह्यासाठी ट्रीटमेंट का का घेतलात?
सर, ऑर्गॅनिकचे जे हे होते भूअस्त्र,
हां.
त्याच्यानंतर ते 100 ग्रॅममध्ये जे होतं ते.
हां, ग्रो मॅजिक ॲडव्हान्स.
हां.
हां.
आणि त्याच्यानंतर 45व्या दिवशी मग ओलिप,
हां.
नंतर ते जे तुमचं MI आहे ना, ते आणि थोडं शेंडेमर चालू होते म्हणून सफारी आणि ते हे घेतलं परत ते 100 ग्रामवालं.
हां, MI स्प्रे प्लस. हां. ग्रो मॅजिक ॲडव्हान्स. हां हां. बरं, मग ह्या प्रोडक्टमुळं जो रिझल्ट आला आहे त्याच्याबद्दल आपण समाधानी आहात का?
हो सर, आहे.
100%. तर हे अर्धा एकरचा प्लॉट आहे तुमचा?
सध्या अर्धा आहे सर. कांदा निघाला की ते पुढचं पण अर्धा लावून घ्यायचं.
बरं बरं. मग शेतकऱ्यांना काय सांगू शकाल तुम्ही?
औषधं चांगले आहेत.
हं.
प्रायोगिक तत्वावर तरी वापरायला सध्या हरकत नाही त्यांनी.
बर.
एकदम लार्ज स्केलवर जरी वापरायचं समजा आता माझा 8-9 एकर ऊस आहे, पण मी आता 1 एकर केलं, आता लगेच माझं खोडवं येणार आहे, ते हे बघून रिझल्ट मी खोडव्याला पण वापरणार आहे.
हो. हो. हां. हो. तर एकंदर रिझल्ट खूप चांगला आहे.
हो.
असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे.
आणि ह्याच्यासोबत आपण लिंबूनीलाही वापरले सर, वांग्यालाही वापरले, ते पण रिझल्ट आहेतच ना आपल्याला.
हां हां. हं. बरोबर आहे, बरोबर आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आपण या ऊसाचा जे हे बघू शकता तुम्ही, त्याची जे चमकदारपणा आहे, हिरवेगारपणा आहे आणि एकदम रोग प्रतिकार क्षमता त्याच्यात वाढलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं ऊस आलेलं आहे. जे की हे शेतकरी ॲक्च्युली इंजिनियर आहेत, त्यांनी इंजिनिअरिंग सोडून त्यांनी प्रगतशील शेतकरी झालेले आहेत, जे की शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत आहेत आणि चांगले रिझल्ट घेत आहेत. इतर शेतकऱ्यांना ते एक आदर्श शेतकरी म्हणून ते ठरत आहेत, जेणेकरून अनेक शेतकरी वेगळे प्रयोग करायला धजावत नसतात आणि अशा वेळी एक डेअरिंग करून चांगला शेतकरी कसा व्हायला पाहिजे, शेतीमधून उत्पन्न 100% भेटते का, याबद्दल त्यांनी जे निष्कर्ष काढलेला आहे, तर 100% रिझल्ट निघतो, उत्पन्न मिळतं. फक्त शेतकऱ्यांनी व्यावसायिकदृष्ट्या शेती केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर धन्यवाद सर, आपण माहिती दिल्याबद्दल.
Okay sir, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.